नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. दोंडाईचा बस स्थानकातून एका महिला प्रवासीचे 23 ग्राम सोनेसह 7,000 रुपये केले चोरट्यांनी लंपास. दिवाळी सणानिमित्ताने मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात माहेरी जात असताना शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा बस स्थानकात बेहेड जखाने मार्गे जाणारी नाशिक बसमध्ये चढताना विवाहित महिला सीमाबाई गेरासे राहणार लेखी भास्करी मध्य प्रदेश यांचे 23 ग्राम सोने व 7,000 रुपये रोकड चोरीस गेल्याने एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी तेथील CCTV फुटेजची तपासणी केली. त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी देखील काही वेळातच घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती समोर आलेली आहे.
मी लाखी भास्करहून आलेली आहे. डायरेक्ट दोंडाईच्या बसवर बसली, इथंच उतरली.
काय झालं मग पुढे?
आणि बसमध्ये बसली, चढताना माझी पर्स गेली.
पर्समध्ये काय होतं नेमकं?
पर्समध्ये 2 तोळ्याची चेन म्हणे मंगळसूत्र होते.
नेमकं किती ग्रॅम होतं तुमचं?
23 ग्रॅम.
काही रोकड वगैरे होतं?
3 ग्रॅम कानातले 7,000 रुपये होते.
पोलीस काय म्हणाले मग तुम्हाला?
पोलीस काय अजून काही जबाबच नाही त्यांचा.
अच्छा.
आता माझं म्हणणं एकच आहे, 3 जण उतरले त्यांची कारवाई करायची म्हणे.
तुम्ही बघितलंय का त्यांना?
मी त्यांना बघितलं नाही, फक्त माझी चेन बसमध्येच फुलली आहे असं आहे.
बरं, एकूण 23 ग्रॅम होतं का? आणि रोकड किती होती?
7,000.
लावली गाडी, केवढा लावला असताना प्रवासी बस चढ उतर केली. चढ गाडी मार्गस्थ करत असताना त्यांनी प्रवाशांनी थांबवली गाडी आणि आमची पाकिट वगैरे मारले गेलेले आहे. तर गाडी जागेवर थांबलेली आहे आणि गाडी चेक झाली. पोलीस स्टेशनला खबर दिली आम्ही, पोलीस वगैरे आले, गाडी चेक.